उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशकात चाललंय तरी काय? आता घडला हा धक्कादायक प्रकार. स्पीकरचा आवाज कमी करण्यास सांगितल्यानं दगडफेक, वाहनांची तोडफोड. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुटवड नगर परिसरात एका महिलेनं मुलांची परीक्षा सुरू असून स्पीकरचा आवाज कमी करण्याची विनंती केली असता समोरच्या व्यक्तीनं संतापून तिच्या घरावर दगडफेक केली, तसेच वाहनांची देखील तोडफोड केली आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खुटवड नगर पोलीस चौकी समोरील वेणूनगर भागात पुनीत बन्सल नावाचे गृहस्थ हे आपल्या परिवारासह राहत आहेत, तर त्यांच्याच घराच्या मागील बाजूस कुंवर नामक व्यक्ती राहत आहे. सध्या बन्सल यांच्या मुलीची परीक्षा सुरू असल्यामुळे ती अभ्यास करत होती. याच दरम्यान कुंवर वय वर्ष पंचवीस याने आपल्या घरातील स्पीकरचा मोठा आवाज करून गाणे ऐकत होता. या स्पीकरच्या मोठ्या आवाजामुळे बन्सल याच्या मुलीला अभ्यासात व्यत्यय येत असल्याची तक्रार बन्सल यांच्या मुलीने तिच्या आईकडे केली. मुलीने केलेल्या तक्रारीची दखल घेत बन्सल यांच्या पत्नीने कुंवर याला स्पीकरचा आवाज कमी करण्यासाठी सांगितले. त्याचा राग आल्याने कुंवर याने बन्सल यांच्या घरात घुसून घरातील साहित्याची नासधूस केली. तसेच घरातील लहान मुलांची सायकल रस्त्यावर फेकून दिली, तर घराबाहेर लावलेली दुचाकी गाडीसह फेकून दिली. एवढ्यावर हा कुंवर न थांबता त्याने रागाच्या भरात पुनीत बन्सल याच्या घरावर दगडफेक केली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान याबाबत पुनीत बन्सल हे कुंवर यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले होते. सदर व्यक्तीच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. ऐन परीक्षेच्या काळात अशा घटनांमुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. Breaking News Live Nashik साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.